नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 12 डिसेंबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू जाते लोकल या ठिकाणी आवक 5 क्विंटलची कमीत कमी 2500, सर्वतंत्र 2685, जास्तीत जास्त दर 3250 रुपये क्विंटल. शेतमाल गहू जाते 2189 या ठिकाणी आवक 4 क्विंटलची कमीत कमी दर 2381, सर्वतंत्र 2381, जास्तीत जास्त दर 2381 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी या ठिकाणी आवक 17 क्विंटल, कमीत कमी 1826, सर्वतंत्र 2428, जास्तीत जास्त दर 2901 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल या ठिकाणी आवक 3 क्विंटलची कमीत कमी 6050, सर्वतंत्र 6050, जास्तीत जास्त 6050 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल या ठिकाणी आवक 11 क्विंटल, कमीत कमी दर 4151, सर्वतंत्र 4364, जास्तीत जास्त 4576 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते चमकी या ठिकाणी आवक 5 क्विंटल, कमीत कमी दर 3700, सर्वतंत्र 4325, जास्तीत जास्त दर 4951 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल या ठिकाणी आवक 18 क्विंटलची कमीत कमी दर 4000, सर्वतंत्र 5237, जास्तीत जास्त 6900 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल या ठिकाणी आवक 13 क्विंटलची कमीत कमी 5576, सर्वतंत्र 6088, जास्तीत जास्त 6601 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा या ठिकाणी आवक 2 क्विंटलची कमीत कमी 6201, सर्वतंत्र 6201, जास्तीत जास्त 6201 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा या ठिकाणी आवक 25 क्विंटल, कमीत कमी 3601, सर्वतंत्र 4267, जास्तीत जास्त 4936 रुपये क्विंटल. शेतमाल भुईमुग शेंग सुकी जात आहे लोकल या ठिकाणी आवक 3 क्विंटलची कमीत कमी 4000, सर्वतंत्र 4250, जास्तीत जास्त 4501 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1 या ठिकाणी आवक 3 क्विंटलची कमीत कमी 6400, सर्वतंत्र 6775, जास्तीत जास्त 7151 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन जाते पिवळा आवक 4189 क्विंटल या ठिकाणी कमीत कमी दर कमीत कमी दर 3918, सर्वसाधारण दर 4327, जास्तीत जास्त 4542 रुपये क्विंटल. शेतमाल तील जाते पांढरा, आवक 3 क्विंटल, कमीत कमी 14,000, सर्वसाधारण दर 14,000, जास्तीत जास्त 14,000 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.